चुलीवरती आपण चिकन बनवणार आहोत. पहिले आपण नमस्कार मित्रांनो, मी suyog pilake, स्वागत आपलं नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपण आता आलो आहे व्हालावरती. आपल्याला आज पूर्ण Full day camping करणार आहे. आपण आज चिकन आणि भात बनवणार आहे. तर आपल्या चॅनलवर तुम्हाला बघितलं असेल की आपण फिशिंगचे व्हिडिओ बनवले होते, खेकडे पकडायचे व्हिडिओ बनवले होते आणि आपण आता Full day campingच्या आपल्या चॅनलवरती तुम्हाला व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे की नवीन नवीन रेसिपी असतील ते आपण व्हालामध्ये किंवा असे कॅम्पिंग करून आपण असे व्हिडिओ बनवणार आहे. जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईक करा, शेअर करा. तर आपल्याकडे खूप जोरदार असा दोन तीन दिवस खूप पाऊस पडत होता. तर त्यासाठी आता आपण या साईडला तुम्ही बघू शकता हा जो पर्याय आपल्याकडला, ह्या ठिकाणी आपण आज Full day camping करणार, कारण पूर्ण घनदाट असं जंगल आहे या साईडला. तर पहिला आपण त्या साईडला टेंट बांधून घेणार आहे आपल्या आणि आपल्यासोबत आता आज आहे कुणाला कुणाला आहे आपल्यासोबत. तर कुणाला त्या साईडला खालच्या साईडला बघायला गेला की ती कुठे चांगली अशी जागा आहे आपल्याला टेंट बांधण्यासाठी. तर आपण ह्या साईडला आपल्याला एक आता चांगली ह्या साईडला जागा भेटली, तर आपण ह्या साईडला आपण पूर्ण आधी टेंट बांधून घेणार आहे, कारण की पाऊस जोरदार आपल्याकडे खूप असा पाऊस पडतोय. तर मित्रांनो, या साईडला बघू शकता आपल्याला ह्या साईडला कॅम्पिंगसाठी आपलं जो टेंट बांधायचा ह्या ठिकाणी आपल्याला जागा भेटली आणि आपल्यासोबत आहे आता कुणाला आहे, कुणाला आपल्यासोबत आज कॅम्पिंगसाठी आपण घेऊन आलो. पहिले फर्स्ट टाइम आता पूर्ण आपण आता टेंट बांधून घेणार आहे. या साईडला बघू शकता आपला आता टेंट बांधून झाला आहे पूर्ण. या साईडला कारण आपल्याकडे पाऊस आहे, तर आपण आता पहिल्यांदा चूल मांडून घेणार, कारण पाऊस भरपूर आला तर परत आपल्याला त्या साईडला पाणी येऊ शकतं. तर आपण पहिले आता चुलीवरती आपण चिकन बनवणार आहोत. पहिले आपण चूल मांडून घेणार आहे आणि बघूया इथे प्रकारे लाकडे या साईडला पाऊस असल्यामुळे ते जळत नाही, तर बघूया आपण प्रयत्न करूया जळतात काय. या साईडला घे, तिन्ही लावून घे, अजून जवळ घे जरा.
पाऊस होता त्याच्यामुळे ही लाकडी जी जाळत नव्हती. तर आपण आता त्या साईडला आपण आता चूल मांडून घेतलेला आहे आणि आपण आता इस्त्री पेटवलेला आहे या साईडला. तर आपण आता जे चिकन आणलेलं आहे ते आपण आता बारीक करून घेणार आहे. भिजला नाही बस झाला. अजून कागद होता
हम्म.
एकदा पेटला की पेटेल ना,
हम्म.
बस ना आता पेटेल ना.
हम्म.
ते आहे तिकडे नारळाच्या, हा या साईडला ते नाही तर पाऊस आला ना. आणि ती लाकडं आहेत ना याच्यावर ठेव इथं, एवढं भरपूर आहे.
बस दोघांपुरतं पुरतं.
आता तांदूळ धुया त्याला. जरा स्वच्छ पाहिजे.
तर आपण हे गावठी कोंबड्याचं चि-, पूर्ण चिकन आपण घेऊन आलोय, त्याचा आपण आता चुलीवर बनवणार आहे. पहिला आपण त्याला स्वच्छ धुवून घेणार आहे. चल कुणाला या साईडला धुवून घे, खालच्या साईडला तो पण हे होऊन. हा, तर मित्रांनो या साईडला बघू शकता आपण आता भात पूर्ण शिजायला ठेवला, आता कड आलाय भाताला आपल्याला. तोपर्यंत आपण जे गावठी कोंबड्याचं आपण जे चिकन आणलंय गावठी कोंबड्याचं, त्याला पूर्ण आपण जे मसाले आणलेत आपले, तर ह्या साईडला बघा चिकन मसाला आपण घेऊन आलोय, अं, मटन मसाला आहे आपल्याला, अं, मिरची पावडर आपली घरगुती मिरची पावडर आपण घेऊन आलोय, आणखीन हळद पावडर आपली घरचीच आहे, आपण हळद जी आपण तयार आपल्या शेतामध्ये तयार करतो ती आपण हळद पावडर आहे. आणि या साईडला बघू शकता आपला वाटपाचा जो मसाला आहे आपला घरचा, तो आपण आता, अं, घेऊन आलोय. तर आपण पूर्ण ह्याला मसाला लावून घेणार. बघू शकता आपण जे मसाले आणलेत आता ते पूर्ण, अं, चिकनला आपण लावून घेणार आहे.
इकडे बघू शकता आपण जेवढे मसाले आपण जे घर घरून आणले होते ते सर्व आपण आता या चिकनमध्ये टाकून घेतलेलं आहे आणि त्याला पूर्ण आपण मॅरिनेट करून ठेवणार, पूर्ण मिक्स असे मसाला लावून कर ठेवणार. तोपर्यंत आपला जो बा भात आपण शिजायला ठेवला आहे तो पूर्ण शिजतोय तोपर्यंत, कारण पाऊस आपल्याकडे बघू शकता या साईडला आपल्याकडे खूप असा जोरदार पाऊस सुरू झाला आहे. आता आता पण थोडा बारीक बारीक यायला पावसाला सुरुवात झाली. तर पूर्ण आपण आधी जेवढे मसाले आहेत तेवढे आपण आधी लावून घेणार. आपला कोकणी पद्धत ह्याच्यावर भात पसरून ठेवायचा आहे. फोटो घेतो काय?
तर मित्रांनो या साईडला बघू शकता आपण ते चिकन मॅरिनेट करायला ठेवलं होतं. आता आपण आपला भात तुम्ही या साईडला बघू शकता, आपण आता भात आपला रेडी झालेला आहे. तो पानावर आपण थंड व्हायला ठेवलेला आहे. तोपर्यंत आपण आता चुलीवरती चिकन बनवून घेणार आहे. हा, तर मित्रांनो ह्या साईडला बघू शकता आपला टोप आता तापला आहे. आता पहिल्यांदा आपण त्याला तेल टाकून घेणार आहे.
तर मित्रांनो या साईडला बघू शकता जोरदार असा पाऊस आता सुरुवात झाला, कारण आपल्याकडे खूप पाऊस पडत आहे दोन चार दिवस. तर या साईडला पाऊस आता खूप जोरदार पाऊस झाला. आपल्या टेंटमध्ये पण या साईडला तुम्ही बघू शकता पाणी यायला सुरुवात झाली आणि आपलं चिकन पण रेडी झालं आहे आणि भात पण आपण बनवला. चिकन आणि रस्सा पण एकत्र चुलीवर बनवला आहे आपल्या आणि आता भात पण रेडी झाला. आपण आता त्याची टेस्ट घेणार आहे कसं आपलं चिकन झालंय वाला. तर मित्रांनो आपलं सगळं आता रेडी झालेलं आहे. चिकन पण आपलं घेतलेलं आपण आणि भात पण आपण घेतला आहे. तर आपण काय जबरदस्त चिकन झाला, आपण गडबडी सर्व बनवला होता, जबरदस्त चिकन आपलं झालं आहे. तर मित्रांनो हा व्हिडिओ आपला फर्स्ट टाइमच आपला कॅम्पिंगचा आपण व्हिडिओ बनवला होता. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. असे तुम्हाला नवनवीन व्हिडिओ आपल्या कॅम्पिंगचे आपल्या चॅनलवर तुम्हाला बघायला भेटणार आहे. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.